सोलापूरमध्ये सध्या चोऱ्यांचं प्रमाण वाढलं आहे, पण आता जी दृश्य तुम्ही पाहणार आहात त्यांना चोर नाही तर चिंधी चोर म्हणता येईल. Solapur शहरातली उच्चभ्रू वस्ती बॉम्बे पार्क. थंडीत रात्रीच्या अंधारात दोन चोरटे बाईकवरून येतात. त्यातला एक मास्क लावून खाली उतरतो. तुम्ही कल्पना करत असाल, ही दृश्य बघितल्यानंतर तुम्हाला वाटेल की हे दोघं जण जबरी चोरी करण्यासाठी आलेले आहेत. मात्र यानंतर जे घडतं ते बघितल्यानंतर तुम्ही हे चोर नाही तर चिंधी चोर आहे असंच म्हणाल. आया हूं तो कुछ तो लेके जाऊंगा या थाटात हा चोर पाण्याचे रिकामे कॅन घेऊन पसार झाला. Saurabh Waghmare, N D T V Marathi, Solapur.